ते आम्ही बार्शी तालुक्यातील जवळजवळ 50% गावं कव्हर केले आहेत. सध्या वाड्या वस्त्यावर प्रत्येक होम टू होम प्रत्येक घरापर्यंत पोहोचतो आम्ही, शेतामध्ये पोहोचतोय. प्रत्येक जिथं आम्हाला मतदार दिसेल त्या भागात जाऊन आम्ही प्रत्येकाला समजावून सांगतोय की आमचाच उमेदवार का पाहिजे. कारण ह्या बार्शीमध्ये आतापर्यंत या दोनच प्रस्थापिताचं आतापर्यंत सरकार चाललेलं आहे, राज्य आलेलं आहे म्हणायचं. ह्यांना तिसरा पर्याय सक्षमपणे उभा करून देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीकडून करण्यात आलेलं आहे. तरी वंचित बहुजन आघाडीचे नेते आमचे सध्या बाळासाहेब आंबेडकर यांनी यावेळेस बार्शी विधानसभा मतदारसंघात मराठा समाजाचे धनंजय जगदाळेजी यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे मराठा समाज, दलित, मुस्लिम, OBC सगळं मिळून सगळ्याच्या प्रयत्नातून आम्ही जवळजवळ विजयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत आणि लोकांचा भरपूर आपल्याला रिस्पॉन्स मिळत आहे. त्याच्यामुळं आम्ही मनापासून पोहतोय. आमच्याकडे आर्थिक ताकद त्यांच्या प्रस्थापित एवढी नाही हे खरं आहे, पण आम्ही स्वतः वैयक्तिक प्रत्येक घरात ताई, माई, अक्का, कोण कसाला म्हातारी काय प्रत्येकाजवळ हात जोडतो, पाया पडतो, त्यांना सांगतो समजावून की आम्ही नक्की काय करणार आहे बाबा, आम्हाला तुम्ही का मत द्यायचं हे त्यांना पटवून देतो आम्ही. कारण ह्यांनी प्रस्थापित आतापर्यंत बार्शी शहरामध्ये दहशतीचं राज्य आणलेलं आहे आणि सर्वसामान्याला सुद्धा त्या दहशतीचा झळा पोचले आतापर्यंत. कारण कुठल्याही कामानिमित्त बार्शी शहरात जाणारा माणूस, काय आणणारा माणूस काय हे त्याला ती त्याच्यापर्यंत धळ पोचते दहशतीची किंवा गुंडागर्दीची. त्याच्यामुळं सर्वसामान्य माणूस सध्या बोलायला तयार नाही, एवढा दाबला दहशतीने. तरी सर्व मतदारांना बार्शी तालुक्यातील मला विनंती आहे की तुम्ही सर्वांनी गॅस सिलेंडरला मतदान करून जास्तीत जास्त मतदान करावे ही सर्वांना विनंती.
मराठा आरक्षण बाबत काय प्रतिसाद चांगला मिळतोय का तुम्हाला, किंवा त्याच्यामधून कसं वोटिंगच्या बाबत तुम्ही मतदारांना वळवताय?
मराठा आरक्षण सर एकदम कळेचा मुद्दा आहे आणि माननीय मनोज जरांगे यांचं जे आरक्षण मागतात हे काय खोटं नाही, कारण मराठा समाज आता पहिल्यासारखा सदन राहिलेला नाही. त्यात पण गरीब आहेत, म्हणजे गरीब आहेत म्हणजे शक्यतो 90% गरीब आहेत, ते 10% जे राहिले आहेत प्रस्थापित, म्हणजे आमच्या बाळासाहेबांच्या भाषेत बोलायचं तर ही निजामी मराठा आहेत, ते 10% आहेत, ते सत्तेत गुंतलेले आहेत, हे निजामी मराठे. आणि जी 90% मराठा आहेत त्यांना खरंच आरक्षणाची गरज आहे. तर त्या आरक्षणासाठी साहेबांना आमच्या त्यांची किंवा त्यांना सांगितलं गरीब मराठ्यांना आरक्षण पाहिजेच आणि जर आम्हाला तुम्ही सत्तेत बसवलं तर 100% साहेब आमचे बाळासाहेब आंबेडकर काय मराठ्यांना आरक्षण देणार.
जरांगे साहेबांसोबत काय अशी चर्चा वगैरे झाली की बार्शीमध्ये आपल्याला वंचितला पाठिंबा देण्याचं वगैरे काय चर्चा सुरू आहे का?
नाही नाही नाही, आता जरांगेसोबत बोलायचं, आमचा उमेदवार मराठा असल्यामुळे जरांगेच्या भेटीला गेलेले आहेत, बोललेले आहेत, त्यांच्या आंदोलनात सहभागी झालेले आहेत, आम्ही पण त्यांच्याबरोबर गेलेलो आहे, सहकार्य आहे. पण त्यांनी मराठा उमेदवार उभाच करायचं नाही, म्हणजे उमेदवारी द्यायची नाही हे त्यांच्या शेवट ठरलं ना. त्याच्यामुळे त्यांनी आता काय सांगितलंय की पाडा जोडा काय करायचं ते करा, तुमचं तुम्ही ठरवा.
मग आमच्या उमेदवारांना मी सांगितलंय, बाबा आम्हाला साथ द्या, बोला. हा. शेवटी समाजावर सगळा निर्णय पूर्ण. आमच्या परिणामी काम करतोय, प्रत्येकाला पोचतोय, मी प्रत्येक घरात पोचतोय, आम्ही समजावून सांगतोय, मराठा समाजाला बी समजावून सांगतोय की बाबा आरक्षण तुमचं गरिबासाठी मिळवून देऊ आम्ही, प्रस्थापित ऐकू नका तुम्ही, तुम्हाला 70 वर्ष त्यांनी गुलाब ठेवलेला आहे. तुम्ही ज्याला महाविकास आघाडी म्हणा किंवा महायुती म्हणा, यांनी तुम्हाला सत्तेत घेऊन दिलेलं नाही तुम्हाला गरीब मराठ्यांना. आता पण तीच परिस्थिती आहे. मराठा समाजाचे प्रस्थापित नेते आहेत त्यांच्याच घरात उमेदवार आहेत, बाकीच्यांना गरीब मराठ्यांना उमेदवार देत नाहीत, सत्तेत येऊ देत नाहीत, जेणेकरून तुमचा आवाज दाबला जातोय. तुम्ही जोपर्यंत विधानसभेत जात नव्ह किंवा लोकसभेत जात नव्ह तोपर्यंत तुम्हाला आरक्षण मिळणार नाही आणि हा प्रस्थापित वर्ग तुम्हाला विधानसभेत पोहोचू देत नाही. त्याच्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त बाळासाहेब आंबेडकरच्या पाठीमागे राहून तुम्हाला आरक्षणाच्या मार्गाला जवळ जाण्यासाठी तुम्हाला वंचितला जवळ करावं लागेल, आंबेडकर साहेबांना जवळ करावं लागेल.